बघा ना, जे आपलं आहे ते आपलंच आहे, मग ते आपलं काम असो की मग माणसं. काल संध्याकाळी चांगल्यापैकी पाऊस झाला, त्यामुळे अजूनही शेतात गाराचे, पूर्ण जमीन ओली आहे. पण शेतकऱ्याचं कसं आहे ना, जे ठरलं आहे ते करावंच लागेल. म्हणून जरी गाराही जरी असला पण तरी आपली निंदणी आज चालूच आहे, कारण ते काम आपलं आहे, त्याला आपल्याशिवाय पर्याय.